Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
भारतातील सर्वात मोठा बैल, मृत्यूनंतरही प्रसिद्ध गजा बैलाच्या सांगाड्याची निघाली मिरवणूक. बेंदूर सणानिमित्त आठवणींना उजाळा. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. सांगली जिल्ह्यात बेंदूर सण उत्साहात साजरा झाला. सांगलीच्या मिरज तालुक्यातील कसबे डिग्रजमध्ये बेंदूर सणानिमित्त एका मेलेल्या बैलाच्या सांगाड्याची मिरवणूक सोहळा पार पडला. भारतातील सर्वात मोठा बैल म्हणून ओळख मिळवलेल्या गजा बैलाच्या मृत्यूपश्चात त्याच्या सांगाड्याचा भव्य देखावा व मिरवणूक सोहळा बेंदूर सणानिमित्त पार पडला. या गजा बैलानं बेंदूर सणाला भारतामधील महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील कसबे डिग्रज या गावाचं नावलौकिक केलं होतं. त्यामुळे महाराष्ट्रीयन बेंदूर सणाच्या निमित्तानं आणि गजा बैलाच्या आठवणींना उजाळा मिळावा म्हणून या गजा बैलाच्या सांगाड्याची मिरवणूक कसबे डिग्रज गावामध्ये पार पडली. गजा बैल हा महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा राज्यातील सर्वात मोठा बैल होता. त्यामुळे गजा बैलाच्या पश्चात सांगाड्याचा भव्य देखावा व मिरवणूक सोहळा आयोजित करण्यात आला होता. याचबरोबर अन्य बैलजोडींची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आपल्या बैलजोडीला रंगवून त्यांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. आपल्या बैलजोडीला आकर्षक बनवण्यासाठी गळ्यात रंगीबेरंगी दोर आणि शिंगांना गोंडे बांधून त्यांची मिरवणूक काढण्यात आली.
माझे नाव कृष्णा यशवंत सायमते, राहणार कसबे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. किंवा आज आपण गजाचं मिरवणूक बेंद्राच्या निमित्तानं काढतोय की बैल जेव्हा जिवंत होता आपला त्यावेळेला आपण दरवर्षी बेंद्राला मिरवणूक काढत होतो मोठ्यानं. आज नाही म्हणताना आज पहिल्यांदा सांगाडा तयार झाल्या झाल्या पहिल्या वर्षी गावात आलेल्या गावाच्या वतीनं आज पहिल्यांदा आपण मिरवणूक घेत आहे.
काय त्याचं वैशिष्ट्य?
वैशिष्ट्य एक खास आकर्षण म्हणून एक बैलाचा आपल्या गजा बैल होता, त्याचा सांगाडा आपण तयार केला म्हणताना त्याचं मिरवणूक काढायला लागल्या.
सांगलीवरून Star news मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.